काय राजा शांताराम, हा तुया आणि सरपंचाचा मला एवढा राग आला ना. हा काय का नाटकं केलेले का तुम्ही? हा पनीर पाहिजे, 2 किलो पाहिजे, हे पाहिजे, हा आणि मला इथं आणलं राजा शिरा खाले. लयच राग आला ना तुमच्या दोघाचा. हा पण हे इथं फतेकर बाबाशी आलो आपण, हा देवाच्या ठिकाणी म्हटलं या म्हटलं जाऊ द्या बा देवाच्या प्रसादाला आता काय म्हणाव. हा म्हणून मी काय बोललो नाही तुले.
<laughs> काय राजो कंदील आबाजी, हा तुम्हाला समजायला पाहिजे ना पण. हा आजचा शनिवार आहे राजो, हा शनिवारी कुठं पार्टी करते का माणूस? हा उद्या रविवार आहे, रविवारची कर असते ना.
हो ना, मलाही वाटलं आज शनिवार आहे बा, पण म्या म्हटलं काय पनीर गिनीर म्हटलं तर मी म्हटलं बा पनीर गिनीरची भाजी करत असेल बा शनिवार आहे म्हणून.
तर जाऊ द्या, देवाचा प्रसाद तर भेटला ना तुम्हाला. हा खा आता पोटभर खा. ए झाबरू आण रे, आण आण, हे कंदील आबाजी दे बरं जरासा शिरा आणखी.
सांग आता हे का कोचू कोचू घालते का मात नडत काय? येतो ना मी, मला लागलं तर हे काय याच्या ताटातला संपू दे पहिले हे. हा येडी पण दुसरं काही असलं देणार नाही का तू? हा ते शिरा खा खा करते. शिरा भजी देऊ का जसा शिरा? मला नाही पाहिजे रे झाबऱ्या, तुझ्या होणाऱ्या सासऱ्याला खाऊ घाल. हा जरा पोरगी गिरगी देईल तरी लवकर ना लवकर लग्न लावाल तुझं. तर मी काय म्हणतो सरपंच, का आता हे बस आता शिराच का? हा काही करगीर नाही का मग संध्याकाळी?
नाही आहे ना, करीची पार्टी ठेवू आपण उद्या संध्याकाळी आहे. हा उद्या रविवार आहे ना, रविवारची संध्याकाळची करू ना मस्त.
तेच म्हटलं, हा करगीर आहे म्हणून वाटलं पाहिजे जरसं.
नाही तसं नाही कंदील आबाजी, कसं आहे माहिती आहे का, हे लेकरावर लक्ष ठेवावं लागते ना. हा हे खेळायला बसतात ना. हा एक तर पहिलेच पांडे साहेबाचा फोन आलता मले, ते म्हणे तुमच्या गावात काहीतरी गडबड नाही झाली पाहिजे म्हणे, आम्ही कधी धाड टाकतो म्हणे. बरं
मग काय करीची पार्टी मग करायची नाही काय?
करू ना, उद्या रविवार आहे, संध्याकाळची करू आपण. त्याचं प्लॅनिंग काय करायचं काय नाही आपण पाहू ना नंतर. आता सर्वात पहिलं काम म्हणजे आपल्याला ते निकाल जाहीर करावं लागल. हा ते बैलाची सजावट करून आणली होती ना, त्याचा पहिला दुसरा नंबर ते बक्षीस गिक्षीस देऊन टाका लागेल त्याचं.
ठीक आहे बा, खा बा आपला शिरा खा आता, पाहता येते नंतर मग.
खरंच राजू कंदील आबाजी, हा किती लवकर पार्टी बदलली हो तुम्ही. हा आम्ही राजू तुमच्या भरशावर राहिलो आणि तुम्ही आमचं काम सगळं फिसकून टाकलं राजू.
हो तू लय मोठा इमानदार. अबे का शिवलाल, हा म्या काय पार्टी बदलली? हा म्या तुमचं नुकसान काय केलं?
काय राजू कंदील आबाजी, हा काल बैल निवडाच्या वेळेस मी म्हटलं तुम्हाला राजू कशाचा बैल निवडायचा आहे आपल्याला, तर तुम्ही हो म्हणे ना. हा हो म्हणे राजू, आणि वेळेवर तुम्ही मग त्या मारुतीचा बैल निवडला.
अबे तर मग मी काशाचाच बैल निवडायला गेलतो. हा पण हे काशाची लहान नाही झाली का? पाय ना पाय ना, त्या बैलाच्या याच्यावर काय नाव लिहिलं होतं ना, कंदील नाव लिहिलं होतं ना. ओ कंदील आबाजी, मी तुम्हाला काय ते चिडवायचं म्हणून नाही लिहिलं बा नाव. हा मला वाटलं बा कंदील आबाजी चांगलं म्हणतील आपल्याला, मस्त बा नाव पाहतील तर म्हटलं खुश होतील. हो रे मोठा, मला खुश करायसाठी केलं म्हणतं. हा हा मग माझ्या नाव लिहायचंच होतं तर मग सीताराम लिहायचं होतं ना. हा कंदील काय लिहिलं त्याच्यावर?
अहो कंदील आबाजी, कसं आहे माहिती का तुम्हाला, आता कंदील आबाजी कंदील कंदील आबाजी म्हणून कोणी ओळखते ना? हा सीताराम म्हणून कोणी ओळखते का? हा म्हणून त्यांनी लिहिलं, त्यानं का तुम्हाला हे करायसाठी नव्हतं केलं. पण जाऊ द्या, पण तुम्हाला नव्हतं निवडायचा बैल तर मग मला सांगून दिलं असतं ना पहिले. हा मला जर सांगितलं असतं तुम्ही तर मी निवडत होतो ते बैल. हा
अबे तर मला कुठं माहित होतं की यानं याच्याच बैलावर नाव आहे म्हणून कंदील. मला ते दुरून दिसलं होतं ना, पण जवळ गेलं नंतर माहित पडलं की याचाच बैल आहे म्हणून ते, म्हणून मी हे केलं. हा, जाऊ दे ना आता, काय आहे, तरी एक बैल आहे ना तुमचा त्याच्यात. हा, एक बैल आहे ना निवडलेला.
हो, एक बैल तर आहेच, पण आता दोन बैल असते तर मग तिसरा नंबर फिक्स होता आपला. हा, आणि दोन नंबर आले असते तर मग टेन्शनच नसतं. हा, तुम्हाला पार्टी गिटी दिली असती ना राजू आम्ही.
जाऊ दे, आला तर येऊ शकते कशाचा नंबर. हा, येते ना तुम्हाला, काय टेन्शन घेता?
ते म्हणजे काशाच्या बैलाचा पहिलाच नंबर येईल बहुतेक, तुम्हाला सांगतो ना. कारण कसं आहे माहिती आहे का, कंदील नाव लिहिलेलं आहे आणि तुमचं नाव लिहिलेलं आहे ना त्याच्यावर. हा, तुमचे फॅन का कमी आहे का राजू? हा, कंदील आबाची फॅन लय आहे ना. हा, धडाधड धडाधड वोटिंग करतील ते. हा, तुमचे हे काशाच्या बैलाचा पहिला नंबर आहेच, मला तर वाटते 100%.
हा, खरंच काय माय फॅन एवढे आहेत का लगे? हा, माय नाव पाहून लगेच वोटिंग करतील का कशाच्या बैलाले? काय सांगावं आता, पाहता येईल. बरं चला ना मग, आपण जाऊ ना तिकडे, पाहू ना मग आता नंबर येते का, कोणाचा नंबर येते ते.
हो चला, काशाच्या बैलाचा नंबर फिक्स आहेच पहिला. हा, पहिला नंबर आला की मी लगेच गाडी आणतो बरं. हा, आपल्या गाडीत बसून जा लागते तिकडं लक्ष्मणच्या धाब्यावर. हा, इकडे तिकडे जासाल नाही तर तुम्ही. चांगला माहोलच करू आपण आता करीचा, मग काय टेन्शनच नाही.
पहिले नंबर ते येऊ दे म्हणा. हा, इथेच उड्या मारू राहिले हे तर. चाल ना बा, पाहू ना तिकडे काय होते ते.
हो चला ना, चाल रे बबन, काश्या चाल लवकर.
चला झाबरू, आले का सगळेजण आले का?
हो आले, सगळेजण आले. ते काही जण तिकडे पलीकडे थांबलेले आहेत बाहेर.
ठीक आहे, मग आता कर सुरू.
सर्वप्रथम उपस्थित सर्व मंडळीचे मी सर्व गावकऱ्याकडून हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या बैलाला उत्तम प्रकारे सजवून या कार्यक्रमामध्ये सहभाग घेणाऱ्या सर्व शेतकऱ्याचे सुद्धा मी मनापासून स्वागत करतो. आणि त्याचबरोबर अशा या उत्तम सजवलेल्या बैलाची निवड करण्यासाठी जो आपण पोल सादर केला होता, त्या पोलमध्ये आपला अमूल्य वेळ काढून ज्यांनी ज्यांनी मतदान केलं, अशा या सबस्क्रायबर बंधू, चाहते बंधू तथा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व चाहत्यांचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. खरोखर त्यांनी आपल्या वेळातला वेळ काढून या पोलला मतदान केलं, त्याबद्दल मी सर्व टीमकडून, आपल्या गावकऱ्याकडून, त्याचबरोबर जय संताजी पाणीपुरी या सर्व संपूर्ण टीमकडून त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. आणि आता तुमचा जास्त वेळ न घेता जो काही आपला निकाल आहे तो निकाल मी आता जाहीर करतो. बबन भाऊ, शिवलाल भाऊ इकडे या ना म्हणा, अलीकडे बसा ना म्हणा समोर. जाऊ दे ना, बस दे ना तिकडं. हा, ते खाली बसता येत नाही ना मांडी घालून. हा, ते पायाला तुला माहित नाही का ते लागलेलं आहे ते. हा, म्हणून ते टेक्यान बसला, ते काही खुर्ची भेटली नाही. लक्ष दे तू. हा, ते पाय आता नंबर येईल ना आपला, आपला नंबर येते का पहिला पाहू ना.
बघा, जेवढे बैल सजून आले होते त्यापैकी आपल्या कमिटीने चार बैल निवडले होते. ते हे चार बैल. एक काशीनाथ गैबानी यांचा, दुसरा माऊली उर्फ बंडू कावरे यांचा, तिसरा जो आहे मारुती म्हणजे संकेत याचा आणि चौथा जो आहे तो जगन टोयगोटे यांचा. कमिटीनं चार बैल निवडलेले आपण ते पोलमध्ये सादर केले होते आणि पोलमध्ये त्याला मतदान झालं. आणि मतदान आता कशा प्रकारे झालं, कोण्या बैलाला जास्त मतदान झालं, कोण्या बैलाला कमी, ते आता आपण स्क्रीनवर पाहणार आहोत. तर आपण स्क्रीनवर बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला वोटिंग झालेलं आहे. प्राप्त झालेल्या वोटिंगनुसार जगन टोयगोटे यांच्या बैलाला 30%, तर संकेत याच्या बैलाला 63%, त्याचबरोबर माऊली याच्या बैलाला 5% आणि काशीनाथच्या बैलाला 3% अशा प्रकारे वोटिंग झालेलं आहे. आणि या वोटिंगनुसार प्रथम क्रमांक येतो संकेतच्या जय भवानी जय शिवाजी बैलाचा. तर संकेतला मिळते प्रथम क्रमांकाचं पारितोषिक 21,000 रुपये. आणि दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळते जगन टोयगोटे यांच्या झिंग झिंग झिंगाट या बैलाला. जगन टोयगोटेला मिळते दुसरं पारितोषिक 11,000 रुपये. तिसरा क्रमांक प्राप्त होतोय बंडू कावरे यांच्या जय माऊली बैलाचा. त्यांना तिसरं पारितोषिक मिळते 7,500 रुपये. अशा प्रकारे तिन्ही पारितोषिक जाहीर झालेले आहे. चल भाऊ, हा आपल्या बैलाचा तिसरा बी नंबर नाही आला ना.
अरे काशा, हा काहीतरी झोलझाल वाटते वाटले का? हा आपल्या बैलाचा नंबर यायला लागत होता का? आहे ना, तुझ्या बैलाला किती रे का? 3% फक्त. हा 3%च मतदान पडलं ना का? हा आणि ते पाय ना माऊलीच्या आले, हा माऊलीच्या आले पाय ना ते 5%, हा 2 टक्क्याचाच फरक आहे ना. आले का दोन तीन जणांना जर सांगितलं असतं ना आपण वोटिंग करायले, हा तर झाला असता ना आपला नंबर आला असता ना का तिसरा. हा दोन तीन वोटिंगनच फरक पडला का?
तरी तुम्हाला मी आधी म्हटलं होतं ना, हा आपल्या संघटनेच्या सदस्यांना सगळ्यांना फोन करावा, हा वोटिंग करायला सांगा म्हणून. हा तुम्ही म्हणे करतेत म्हणे सगळे, सगळ्याला माहितच आहे म्हणे. हा पण तुम्ही पाहा ना आता हे काय झालं ते.
नाही नाही, खरंच मला काहीतरी झोलझाल वाटते का? हा आपल्याला काहीच मतदान नाही पडलं ना. आपली संघटना का एवढी पसरलेली आहे आणि हे पाय बरं 3% म्हटल्यावर काहीच नाही ना. मोबाईलवर जाऊन पाहा लागतील का आपल्याला? हां मोबाईलवर जाऊन पाहू बरं. हां नंतर पाहू आपण, जाऊ दे आता, पाहू दे हे कार्यक्रम होऊ दे. हां पाहू आपण नंतर.
तर बघा मंडळी, अशा प्रकारे निकाल जाहीर झालेला आहे. तरी मी तिन्ही बक्षीसकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी उद्या सकाळी ग्रामपंचायतमध्ये येऊन आपलं बक्षीस घेऊन जावे. आणि त्याचबरोबर हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम इथेच संपलेला आहे असं मी अध्यक्ष तसेच सर्व गावकऱ्याच्या वतीने जाहीर करतो.
तर चला बा मंडळी, आता आपला हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी जो सपोर्ट केला त्याबद्दल सगळ्याचे मी आभार व्यक्त करतो. चला मग, तुम्हाला हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे नरहरी भाऊ खाडे, निखिल भाऊ मंदारे, राजेश भाऊ सुर्वे, श्रीकुमार भाऊ लांजेवार, सत्यपाल भाऊ तिडके, दिनकर भाऊ मुडे, चेतन भाऊ लखपती, त्रिशा गौरव ठाकरे, चित्राताई जावरकर, बबिताताई आगरे, PSI Subhash साहेब पैकराव, सतीश भाऊ रंगारे, कुणाल भाऊ मोडक, योगेश भाऊ कावडकर, गुणवंत भाऊ गीते, ऐफाज शेख, प्रभाकर भाऊ तासकर, उमेश भाऊ, विशाल भाऊ कदम आणि त्याचबरोबर तुमच्या सगळ्याचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. कसं आहे मंडळी, तुम्ही सगळ्यांनीच कमेंट करून खूप खूप प्रोत्साहन दिलेलं आहे, पण सगळ्याचीच नावं एकाच व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही. त्यामुळे जे उरलेली नावं आहे ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये घेऊ. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चला, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.